बदलापुरातल्या गांधी चौकातील प्रसिद्ध हनुमान मंदिरात ड्रेसकोड लागू करण्यात आलाय. यापुढे maxi, half pant, miniskirts, midi skirts, फाटलेल्या jeans घालून येणाऱ्यांना मंदिरात प्रवेश दिला जाणार नाही. तसा निर्णय मंदिर प्रशासनानं घेतलाय. तसंच मंदिर परिसरात पाळीव प्राणी आणण्यासही मनाई करण्यात आली आहे. ड्रेस कोडबाबतचा फलकही मंदिराबाहेर लावण्यात आलाय. गांधी चौकातील हनुमान मंदिर हे बदलापुरातील जुनं मंदिर असून या ठिकाणी दररोज शेकडो भाविक दर्शनासाठी येत असतात. मंदिराचं पावित्र्य जपण्याच्या उद्देशानं हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. badlapur हे चाकरमान्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं. बहुतांश बदलापूरकर हे नोकरी कामधंद्यानिमित्त मुंबईला जात असतात. त्यामुळे मंदिर प्रशासनानं लागू केलेल्या ड्रेस कोडच्या निर्णयाचं भाविक स्वागत करतात की त्याला विरोध करतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.